नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण khavyache pedhe अगदी घरच्या घरी झटपट तयार करणार आहोत, तेही न चुकता. या ठिकाणी मी थोड्याशाच गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. गोष्टी छोट्याच आहेत परंतु खूप महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून आपले पेढे अगदी मार्केटपेक्षा सुंदर तयार होणार आहेत आणि ते सुद्धा कमी वेळामध्ये. तर हा peda अगोदर तुम्ही बघा, वाटतोय की नाही मार्केटमधून आणल्यासारखा, पण तसं काही नाही बरं का. अगदी कमी वेळेत घरच्या घरी अगदी सुरेख पेढे करण्यासाठी व्हिडिओ मात्र संपूर्ण बघा, कारण की त्यामध्ये मी टिप्स दिलेल्या आहेत. आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघितला की अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा अगदी परफेक्ट peda तुम्ही तयार करू शकता. तर या ठिकाणी दोनशे ग्राम खवा घेतलाय, माझ्याकडे दोनशे ग्राम खवा होता. तर तुम्ही थोड्याशा मोठ्या प्रमाणात करणार असाल तरी अशाच पद्धतीने करा, काहीच हरकत नाही. तर हा खवा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर आलं किसण्याच्या किसणीने मी हा खवा किसते. या ठिकाणी खवा किसून घेतल्यामुळे काय होतं, या पेढ्यामध्ये आपल्या गाठी गुठळ्या वगैरे काही होत नाहीत, एकसंघ peda होतो, मऊसूत तयार होतो. खवा मात्र आपल्याला रूम टेम्परेचरचा घ्यायचा आहे, अगदी फ्रीजमधला थंडगार खवा घ्यायचा नाही. आता हा खवा किसून झालाय, आपण जाड तळाची कढई घेऊया आणि त्यामध्ये हा खवा घालूया. तर कढई मात्र जाड तळाचीच पाहिजे बरं का, किंवा मग नॉनस्टिकची कढई असेल तर उत्तमच. कढई गॅसवरती ठेवायची. आता सुरुवातीला गॅस मध्यम करायचा, म्हणजे कढई गरम होईपर्यंतच हा गॅस मध्यम करायचा. त्यानंतर मात्र गॅसची आच एकदम मंद करायची. तर आता तुम्हाला वाटत असेल हा चमचा कशाला घेतलाय, पण अशाच पद्धतीचा आपल्याला चमचा घ्यायचा आहे. हे सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे, जेणेकरून खवा आपल्याला व्यवस्थित दाबून दाबून एकसारखा करता येईल. आता थोडासा खवा गरम झाला की यामध्ये थोडंसं दूध घातलं, तीन ते चार चमचे, कारण की माझ्याकडचा खवा थोडासा घट्टसर होता. तुमचा खवा थोडासा सैलसर असेल तर दूध थोडंसं अजून कमीच घाला. केशर आवडत असेल किंवा घरामध्ये उपलब्ध असेल तर या ठिकाणी तुम्ही घालू शकता, मी केशर घातलेले नाहीये. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कढईच्या तळाशी असं दाबत दाबत हे मिश्रण मऊसूत होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं. उलटण्याच्या साहाय्याने जर फक्त आपण खवा हलवला तर थोडंसं रवाळ स्ट्रक्चर त्याला येतं आणि मग पेढे तितकेसे सुंदर होत नाहीत किंवा परफेक्ट असा दिसत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने दाबत दाबत बराच वेळ घोटायचं. तर मोठ्या प्रमाणात ज्या ठिकाणी पेढे करतात त्याला तो घोट्या नावाचा एक प्रकार असतो, त्याने घोटून घोटून हा खवा मऊसूत केला जातो. तर हलवायाच्या दुकानात पेढे तयार करताना तुम्ही एखाद्या वेळेस लक्ष द्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पण आज आपण कमी प्रमाणात घरच्या घरीच पेढे तयार करत आहोत, म्हणून हाच आपला घोट्या म्हणजे अशा पद्धतीचा चमचा. आता व्यवस्थित घोटायचं. ही जी क्रिया करतो ना आपण कढईच्या तळाशी दाबत दाबत हा चमचा फिरवणे, यालाच घोटणे असं म्हणायचं. आणि हा खवा व्यवस्थित घोटून घ्यायचा, थोडासा घट्टसर होईपर्यंत आता आपण हा खवा चांगला भाजून घेऊया.
या क्रियेसाठी जास्त तर पाचच मिनिट लागतील, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. तर हे बघा, इतपत घट्टसर आपला खवा झाला पाहिजे, यापेक्षा घट्ट करायला नको. आणि आता आपण काय करूया, यामध्ये साखर घालायची. तर आता साखर किती घालायची, तर वाटीने हा खवा मोजायचा. एक वाटी खवा असेल तर त्याच्या अर्धी म्हणजे अर्धा वाटी साखर घालायची. पण मी या ठिकाणी अजून कमी साखर घातली आहे. आमच्याकडे गोड कोणाला जास्त आवडत नाही, त्यामुळे अगदी कमी साखर घातली. किंवा डायबिटीजच्या लोकांचा तुम्ही विचार करणार असाल तर यामध्ये साखर नाही घातली तरी सुद्धा peda छान लागतो. आता वेलची पूड घातली आहे, एक अर्धा चमचा किंवा पाव चमचा वेलची यासाठी पुरेशी होते. तुम्हाला आवडत असेल तर कोणताही इसेन्स यामध्ये घालू शकता, पण वेलचीनं peda छानच लागतो. तर पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करूया. साखर मी अख्खी घातलेली आहे, तुम्ही पिठी साखर वापरली तर अजून बरं होईल. आता साखरेचं मॉइश्चर कमी झालं आणि इतपत घट्ट हे मिश्रण झालं की एका ताटामध्ये काढून घ्यायचं. सगळं व्यवस्थित पुसून काढून घेऊया आणि याला चांगलं थंड होऊ द्यायचं. आता यामध्ये वेळ जाईल तर फक्त हे मिश्रण थंड होण्याचा एवढाच वेळ आपल्याला जास्त लागतो, बाकी पाच किंवा सात मिनिटाचं हे काम आहे. तर हे चांगलं मिश्रण थंड झालंय. आता हे कणिक ज्याप्रमाणे आपण मळतो त्याप्रमाणे अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं. जेव्हा आपण हे मिश्रण थंड करण्यासाठी ठेवलं तर वरच्या बाजूने थोडासा कडक peda होऊ शकतो, तर ते सगळं व्यवस्थित मऊ व्हावं म्हणून त्याला थोड्या वेळासाठी व्यवस्थित चुरून घेऊया. तर आत्ता जरी तुम्हाला हे ओलसर वाटत असेल तर पुन्हा मात्र याचा peda खूप छान होतो. आत्ता या वेळेला जर हे मिश्रण खूप जास्त घट्ट झालं तर पेढे खूप असे कडक होतात, म्हणून थोडंसं असं सैलसर मिश्रण आपलं पाहिजे. याचा रोल तयार करून घेऊया आणि आपल्याला पाहिजे त्या आकारात मध्यम आकारामध्ये याचे एकसारखे तुकडे करून घेऊया. शक्यतो तुकडे एकसारखेच झाले पाहिजेत याचा प्रयत्न करायचा. आणि आता यातला एक तुकडा घ्यायचा, असा हातावर व्यवस्थित गोल गोल फिरवायचा आणि याचा peda तयार होतो. तर या ठिकाणी आपण peda तयार करताना अजिबात तूप किंवा तेल काहीही घातलेलं नाहीये, तर तरी सुद्धा आपले पेढे इतके छान झालेले आहेत. हे बघा अशा पद्धतीनं. आता दुसरा सुद्धा peda आपण अशाच पद्धतीने वळायचा आणि थोडंसं बोटवरून दाबलं की याला आकार सुंदर येतो. किंवा मग तुमच्याकडे एखादं शो बटन असेल किंवा अजून काही डिझाईनचं असेल तर त्यावर ते तुम्ही असं दाबून डिझाईनचे पेढे तुम्ही करू शकता. तर हे सगळे पेढे एकसारखे आपले वळून झालेले आहेत, तयार झालेले आहेत, खूप सुंदर झालेले आहेत. हा peda थंड झाला की खूप छान दिसतो. आता यावर तुम्हाला केशर पाहिजे असेल तर केशर लावू शकता किंवा कुठलेही ड्रायफ्रुट्सचे काप तुम्ही लावू शकता. तर मी या ठिकाणी पिस्त्याचे काप केलेले आहेत आणि ते लावलेले आहेत. तर मार्केटपेक्षा सुंदर peda अगदी थोड्याच वेळात आपला तयार झालेला आहे. व्हिडिओत सांगितलेल्या छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात घेऊन पेढे केले तर अगदी नवशिके जरी तुम्ही असाल तर पहिल्या प्रयत्नात अगदी सुंदर peda असा तयार होतो. तुम्हाला हा peda मी तोडून दाखवते. थोडासा हात कॅमेऱ्याच्या बाजूला गेला, माझ्या लक्षात नाही आलेलं. तर हे बघा खूप छान झालाय, अजिबात रवाळ नाही, चिकट नाही किंवा ओला नाही.
recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.